तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, जोगवडी मैदानातील तुम्हाला मी काही टॉपचे फिक्स पेरे सांगणार आहे, जसे की विठ्ठल नाना बोतकर यांचा निवेदनात पाहणारा भुंगा, तसंच वेगाचा शेवट सर्जा, कारुंड एक्सप्रेस चिक्क्या आणि बकासूरचाही पॅरा कोणासोबत असणार आहे ही देखील आपणाला अपडेट मिळाली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मित्रांनो आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन अपडेट भेटत जातात. तर सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला अपडेट देतो, विठ्ठल नाना भूतकर यांचा दिवाण्या आणि तेजा या मैदानात आपणाला पळताना दिसणार नाहीत अशी आपणाला अपडेट मिळाली आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपणाला सर्जाचा पॅरा कोणासोबत, तर मित्रांनो सर्जा ही टॉपचा पॅरा आहे. विठ्ठलाना भूतकर यांच्या निवेदनात पळणार भुंगा आणि सर्जा आहे ही टॉपची जोडी मित्रांनो आपणाला या मैदानात एकशे टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर येतो मित्रांनो कारुंड एक्सप्रेस चिक्क्या आणि अमीर शेठ भाडे यांचा चिमण्या आहे ही देखील मित्रांनो टॉपची जोडी आपल्याला या मैदानात एकशे टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर बकासूरचा पॅरा कोणासोबत, तर मित्रांनो आपणाला मिळालेल्या माहितीनुसार बकासूरचा पॅरा दोन्हीपैकी एक असण्याची शक्यता आहे. एक म्हणजे मित्रांनो किरण आप्पा यांचा सप्त हिंद केसरी भारत आणि दुसरा म्हणजे भोळा शंकर. मित्रांनो जास्ती करून सप्त हिंद केसरी भारत असण्याची शक्यता आहे. तर कसा वाटला आपला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.